नमस्कार, तरडोली या ठिकाणी मैदान होतंय ओपनचं आणि त्या मैदानात कोणते बैल कोणत्या गटात पळणार आहे चला बघूया. गट क्रमांक एक मध्ये सुंदर आणि सोन्या ही जोडी पळताना दिसेल तुम्हाला. गट क्रमांक दोन मध्ये एस के पाटील यांचा बैल दिसेल. गट क्रमांक तीन मध्ये मुंबईचा बैल दिसेल तुम्हाला. गट क्रमांक चार मध्ये पाखऱ्या पळताना दिसेल. गट क्रमांक पाच मध्ये घोटचा सर्जा पळताना दिसेल तुम्हाला. गट क्रमांक सात मध्ये सॉरी सहा मध्ये शंकर आणि सोन्या ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक सात मध्ये चिमटा नावाचा बैल तुम्हाला पळताना दिसेल. गट क्रमांक आठ मध्ये सुंदर आणि वजीर मांगडे त्यांच्या घरचा साज म्हणजे ज्या दोन्हीतला एक बैल पळताना दिसेल तुम्हाला. गट क्रमांक नऊ मध्ये वीरकरवाडीचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक दहा मध्ये देवाभाई आणि पाखऱ्या ही जोडी पळताना दिसेल तुम्हाला. तसेच गट क्रमांक बारा मध्ये सॉरी अकरा मध्ये स्पायडर नावाचा बैल पळताना दिसेल बरं का. गट क्रमांक बारा मध्ये पुन्हा एकदा पाखऱ्याची चिठ्ठी निघालेली आहे आपल्या शेवाळ्याबांच्या. गट क्रमांक तेरा मध्ये रॉकी नावाचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक चौदा मध्ये कारोंडेकरांचा चिक्या ही जोडी पळ हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक पंधरा मध्ये दत्ताभाऊ वडकी यांचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक सोळा मध्ये राजा नावाचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक सतरा मध्ये माणिक पळताना दिसेल. गट क्रमांक अठरा मध्ये महाराष्ट्र केसरी सुंदर हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक एकोणीस मध्ये बैजा पळेल फुरसुंगीकरांचा आणि पक्षा ही जो ही बैल पळतील त्या गटामध्ये. गट क्रमांक वीस मध्ये बावीस अकरा सोन्याच्या नावाची चिठ्ठी निघाली, बघूया. गट क्रमांक एकवीस मध्ये छोटा बाजी करंजे पुलकरांचा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक बावीस मध्ये कान्हा आणि डमरू ही बैल पळताना दिसतील त्या गटामध्ये. गट क्रमांक तेवीस मध्ये सगळ्यांचा लाडका बकासूर बैल हा पळताना दिसेल गट क्रमांक तेवीस मध्ये. चोवीस गटामध्ये शिवा आणि रायफल तसेच नंद्या हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक पंचवीस मध्ये लकी शेठ आणि मल्हार ही दोन बैल पळताना दिसतील त्या गटामध्ये. गट क्रमांक सव्वीस मध्ये गिरवीकरांचा तेजा, वैभव कदम यांचा तेजा आणि वादळ ही बैल त्या गटामध्ये पळणार आहेत. गट क्रमांक सत्तावीस मध्ये पिंटू शेठ मोडक वडकी यांचा कॉकटेल पळताना दिसेल. गट क्रमांक अठ्ठावीस मध्ये पुन्हा एकदा बकासूरच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे, बघूया बकासूर पळतोय की साम्राज्य पळतोय. गट क्रमांक एकोणतीस मध्ये मोन्या पळतोय. गट क्रमांक तीस मध्ये नातेपुतेकरांचा बैल पळणार आहे. नक्कीच आणि गट क्रमांक एकतीस मध्ये बिंजोरचा बादशाह मथुर पळतोय, परंतु मथुर तिकडे पळणार होता, परंतु मथुरचा पैरा इकडे फिक्स झालेला आहे, त्याच्यामुळे मथुर तीन फेऱ्याच्या मैदाना मैदानामध्ये आज पळतोय सात तरडोली या ठिकाणी. गट क्रमांक बत्तीस मध्ये रॉकी आणि भवानी ही बैल पळताना दिसतील. गट क्रमांक तेहतीस मध्ये घोटचा सर्जा तो आलाय बर का, तो पळतोय त्या गटामध्ये. तसेच गट क्रमांक चौतीस मध्ये नंद्या पळतोय, मुळशीकरांचा नंद्या. पस्तीस मध्ये भवानी नावाचा बैल पळतोय. छत्तीस मध्ये फंट्या बुलेट ही बैल पळताना दिसतील. गट क्रमांक सदतीस मध्ये गुरसाळीकरांचा सर्जा हा बैल पळताना दिसेल. अडतीस मध्ये महेश मदने यांचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक एकोणचाळीस मध्ये सव्वीस एकोणतीस घरचा साज पळेल. गट क्रमांक चाळीस मध्ये तेजा नावाचा बैल पळेल. गट क्रमांक एक्केचाळीस मध्ये फायर हा बैल पळेल. गट क्रमांक बेचाळ मध्ये जुन्नर तालुक्यातला रावण बैल पळेल आणि बावधनकरांचा हिंद केसरी लक्षा पळेल. गट क्रमांक तेरा मध्ये त्रेचाळ मध्ये मिल्खा आणि बाजी ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक चव्वेचाळ मध्ये कनेरखेडचा देवा हा बैल पळताना दिसेल बरं का. गट क्रमांक पंचेचाळ मध्ये मुंबईकरांचा जलवा हा बैल पळताना दिसेल. शेहेचाळ मध्ये शंभू पळेल. सत्तेचाळ मध्ये आमदार नावाचा बैल आणि शंकर सोन्या पळतील. गट क्रमांक अठ्ठेचाळ मध्ये लकी शेठ पळेल. एकोणचाळीस गटामध्ये निंबोतकरांचा बैल पळेल. गट क्रमांक पन्नास मध्ये कैलास भापकर यांचा बावऱ्या पळेल. गट क्रमांक एक्कावन्न मध्ये लोणावळकरांचा बादल आणि डायमंड ही बैल पळताना दिसतील. गट क्रमांक बावन्न मध्ये रॉकी आणि महाकाल ही बैल पळताना दिसतील. गट क्रमांक त्रेपन्न मध्ये वाटेगावकरांचा अंबरनाथकरांचा बादलच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. बघूया काय कमाल करतोय बादल. गट क्रमांक चोपन्न मध्ये सोळा तेरा स्वामी सिकंदर ही बैल पळताना दिसतील. आणि गट क्रमांक छप्पन मध्ये सैतान नावाचा बैल पळेल. गट क्रमांक सत्तावन्न मध्ये कॉकटेल उर्फ सुंदर पिंटू शेट मोडक वडकी यांच्या नावाची चिठ्ठी निघाली आहे आणि बावधनकरांचा लक्षाच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. आणि गट क्रमांक अठ्ठावन्न मध्ये लक्षा ग्रुप रावेत हा बैल पळताना दिसेल. आणि शेवटचा गट एकोणसाठ मध्ये पिस्टन, पिस्टन हा तो नव्हे, राजा आणि शंभू ही जोडी पळताना दिसेल. नक्कीच आजच्या मैदानामध्ये तरडोली तालुका बारामती जिल्हा पुणे या ठिकाणी आज एकोणसाठ गट पळणार आहेत. आणि नक्कीच एकोणसाठ गटामध्ये तुम्हाला मी सांगितलेले आहेत कोणती बैल कोणत्या गटात पळणार आहे. नक्कीच व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.